नमस्कार, मी रवींद्र लंगडे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीतर्फे आपण आज जितापूर, तालुका अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी आलेलो आहोत. आज श्री मंगडे साहेब यांच्या बगीच्यामध्ये आपण सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे काही औषधी वापरलेले आहे. त्यांच्या बगीच्यामध्ये जी मृगाचा जो बहार आलेला आहे, फूट आलेली आहे, ती कशा पद्धतीने आली आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं सर्वप्रथम नाव?
विष्णू गुलाबराव मंगळे.
विष्णुपंत गुलाबराव मंगडे, मुक्काम पोस्ट जितापूर,
तालुका अकोट, जिल्हा अकोला.
बरं, आपला मोबाईल नंबर?
9822143463.
9822143463.
63.
ठीक आहे. आपण सरदार ॲग्रिकेमचा औषधीचे दोन स्प्रे आपण या बगीच्यावर घेतलेले आहेत, बरोबर आहे?
हो.
तर याच्यामध्ये सुरुवाती पहिला जो स्प्रे घेतला तो जवळपास 15 दिवसाच्या आधी आपला स्प्रे झालेला असेल.
हो.
तर त्याच्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या औषधी घेतल्या होत्या?
त्यामध्ये आपण फ्रेश आणि झिंको 12% आलं आणि त्यानंतर स्प्रेडर आणि 6BA.
6B.
हा पहिला फवारा घेतला.
अच्छा, सरदारचं फ्रेश जे बायोस्टिम्युलंट आहे, त्याच्यानंतर दुसरा जो घेतला आहे आपण त्याच्यामध्ये 12% झिंक घेतलेला आहे, सोबत 6BA घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
याचा जो स्प्रे आहे हा आपण पहिला फवारण्यामध्ये पाऊस येण्याच्या आधी मारलेला आहे. दुसरा जो स्प्रे घेतला आपण याच्यामध्ये काय काय घेतला आहे?
त्यामध्ये आपण अनमोल, झिंको,
झिंको 39.5% झिंको आणि चॅलेंजर घेतलेला आहे.
चॅलेंजर, आणि थायमॉक्झान, फास्को आणि स्प्रेडर.
स्प्रेडर. तर याच्यामध्ये झिंको घेतलेला आहे, फॉस्को घेतलेला आहे, आपलं स्प्रेडर.
स्प्रेडर.
त्याच्यानंतर तुम्ही इन्सेक्टिसाईडमध्ये कीटकनाशकसुद्धा एक दोन प्रकारचे त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहे. तर याचा परिणाम जो आहे तो आपल्याला आता कशा पद्धतीनं दिसतो आहे की बाकीचे जे बगीचे आहेत तुमच्या एरियामधले, बाकीच्या बागांमध्ये आणि तुमच्या बागेमध्ये काही काय फरक वाटतो फुटीचा? आता हे बघा, इथे आपण फूट जर पाहिली तर या झाडावर लदांची फूट आपल्याला इथं दिसते, बरोबर आहे?
हा, बरोबर आहे.
हां, हे बघा, हे अशा पद्धतीचा यांचा बगीचा आजच्या घडीला फुटलेला आहे. त्याच्यानंतर पाकळ्या ज्या आहे खाली अगदी पण भरपूर प्रमाणामध्ये इथे आपल्याला दिसते आहे. झाडावर नवती धरून पण फूट आहे आणि हाड फूट सुद्धा इथं जबरदस्त आपल्याला दिसते आहे.
नवती धरून. विशेष सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
त्याच्यामध्ये माल आहे.
नवतीवर 3 इंचाच्या नवतीवर पण फूट होऊन
3 इंचाच्या नवतीवर सुद्धा फूट आहे. जनरली लोकांचं मत असं असते की बा नवतीवर नवती आली, आता आपला बगीचा फुटणार नाही, परंतु सरदार ॲग्रिकेमच्या फ्रेशची कमाल आहे की जिथे आपल्याला नवतीमध्ये सुद्धा फूट आपल्याला दिसते आहे. या बगीच्यामध्ये आपण पाहू शकतो पूर्ण झाड आपलं पांढरं झालेलं आहे, फूट अशा पद्धतीने भरपूर प्रमाणामध्ये इथे आलेली आहे. बरं, हे एकच झाड आहे असं नाही आहे, पूर्ण बगीचा आपण डोळे सुद्धा आणखी फुगलेले आहेतच.
आणि झाडावर सुद्धा आपण फूट पाहू शकतो.
हे आतमधून हे नवतीवर पण फूट आहे.
नवतीमध्ये
हे नवतीवर पण फूट आहे.
आडफूट आणि नवतीवर दोन्ही याच्यामध्ये फूट आपल्याला इथे दिसते आहे. चला, तर अशा पद्धतीनं आपण इथे या बागेमध्ये पाहतो आहे.
इकडे जरा लांबूर.
हे पण झाड चांगलं फूट.
पाहिजे क्वालिटी पत्ती पाहिजे, लव लव आहे. कुठेही पाहिजे कशी.
हा आपला पहिला जो
हे अशा पद्धतीची फूट आपल्याला इथे दिसते आहे. तर आपण आमच्या कंपनीचे औषधं वापरून समाधानी आहात, काय वाटते?
आम्ही खूप समाधानी आहोत.
हां.
आजपर्यंत जेवढं केलं त्यापेक्षा असं वाटून राहिलं की याच्या आधी जर हे केलं असतं, अतुल साहेबाची जर आधी भेट झाली असती तर कदाचित आम्हाला अधिक फायदा मिळाला असता.
हां. हां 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 बर बर नाही, कोणत्याही गोष्टीचे कसे अधिक <laughs> नाही मिळता.
पण योग असतात. समय से पहिले भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलता, या म्हणीनुसार आज अतुल
तर बिलकुल बिलकुल. आज तुम्ही समाधानी आहे आणि येणारा काळ हा तुमच्यासाठी खूप भरभराटीचा जावो, येणारा वर्ष तुमच्या शेतकऱ्यांसाठी आनंदी जावो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
जय जवान जय किसान.
नमस्कार. जय किसान. नमस्कार.